नमस्कार मी स्मिता कोरडे आपण वाचतो आहोत श्यामची आई हे पुस्तक घेऊन मी येते आहे दरवेळी एक रात्र एक भाग किंवा एक प्रकरण त्यातलं वाचलं जाईल साने गुरुजींनी लिहिलेलं हे अतिशय आईची महती सांगणार असं सुंदर पुस्तक रोज एक भाग वाचूयात आपण ह्याचा पुष्कळ वेळा मनुष्याचा मोठेपणा त्याच्या आईबापांवर अवलंबून असतो त्याचे पुढचे बरे वाईट जीवन त्याच्या आईबापांवर अवलंबून असते त्याच्या बऱ्या वाईटाचा पाया लहानपणीच भरला जात असतो पाळण्यात असतानाच आईच्या अंगाखांद्यावर खेळत असतानाच पुढील जीवनाच्या विकासाचे बी पेरले जात असते मोठेपणा याचा अर्थ जगातील काही व्यक्तींच्या ओठांवर आपले नाव काही काळ नाचणे असा मी करीत नाही हिमालयाच्या दऱ्याखोऱ्यात असे प्रचंड व गगनचुंबी वृक्ष असतील की ज्यांची नावे जगाला माहीत नाहीत कानाकोपऱ्यात असे व सुगंधी फूल फुललेले असेल की ज्याचा पत्ता कोणाला लागलेला नाही समुद्राच्या पोटात अशी गोलबंद व पाणीदार मोती असतील की ज्याची जगास वार्ता नाही पृथ्वीच्या पोटात तार्यांसारखे तेजस्वी हिरे असतील परंतु मानवजातीस त्यांचे अद्याप दर्शन नाही वर अनंत आकाशात असे अनंत तारे असतील की जे पल्लेदार दुर्बिणीतूनही अजून दिसले नाहीत मोठेपणा याचा अर्थ जगाला माहीत असणे असा मी करीत नाही मी निर्दोष होत आहे हळूहळू उन्नत होत आहे ही ज्याला जाणीव आहे तो मोठाच होत आहे मोठा होत जाण्याची ही प्रवृत्ती व्यक्तीच्या ठिकाणी आईबापच उत्पन्न करीतात आईबापांकडून मिळालेली ही ईश्वरी देणगी होय मायबापत वा न कळत मुलाला लहान किंवा मोठा करीत असतात मनुष्य जन्मतो त्याच्या आईच्या पोटात गर्भरूपाने जीव आला त्याच्या पूर्वीच त्याच्या शिक्षणाची तयारी झालेली असते गर्भधारणे पूर्वीच आईबापांनी आपापल्या जीवनात जे विचार केले असतील ज्या भावना हृदयात खेळविल्या असतील जी कर्मे केली असतील त्या सर्वातून नवबालकाच्या शिक्षणाचीच पुस्तके तयार केली जात असतात जगात फक्त आईबापच शिकवतात असे नाही आजूबाजूचे सारे जग सारी सजीव निर्जीव सृष्टी शिकवित असते परंतु या आजूबाजूच्या सृष्टी सृष्टीतून काय शिकावे हे आईबापच शिकवितात मुलांच्या शिक्षणात जास्तीत जास्त वाटा आईबापांचा असतो व त्यातही आईचा अधिक आईच्या पोटातच मुळी जीव राहिला आईशी एकरूप होऊन जीव बाहेर पडला जणू तिचाच होऊन बाहेर बाहेर आला आल्यावरही त्याचा लहानपणी तरी बहुतेक आईजवळ हसतो आईजवळ रडतो आईजवळ खातो पितो आईजवळ खेळतो खिदळतो झोपतो झोपी जातो आईजवळ त्याची उडबस सुरू असते म्हणूनच खरी शिक्षणदात्री आईच होय आई, आई, आई देह देते व मनही देते जन्मास घालणारी तीच व ज्ञान देणारी लहानपणी मुलावर जे परिणाम होतात ते बरावाईट घास घेण्याची धडपड करावीशी वाटते त्याप्रमाणेच बालकाचे रिकामे मन जे जे आजूबाजूला असेल त्याची निवडा निवड न करता आधाशासारखे भराभर त्याचा संग्रह करीत असते अगदी लहान दोन चार महिन्यांच्या मुलाला जर बाहेर अंगणात ठेवले तर आजूबाजूच्या हिरव्या हिरव्या झाडामाडांचा त्याच्या मनावर त्याच्या शरीरावर इतका परिणाम होतो की त्याच्या मनासही रंग येतो असे बायका म्हणतात याचा अर्थ एवढाच की लहानपणी मन फारच संस्कारक्षम असते मातीसारखे मेणासारखे ते असते द्यावा तो आकार त्याला मिळेल आईने तेलकट खाल्ले तर मुलाला खोकला होईल आईने उसाचा रस आंब्याचा रस खाल्ला तर मुलाला थंडी होईल त्याप्रमाणे आईने मुलादेखात देखत आदळापट केली भांडण तंडण केले तर मुलाच्या मनास खोकला होईल परंतु ही गोष्ट आया विसरतात आईचे बोलणे चालणे हसणे सवरणे मुलाच्या असमंतात होणाऱ्या आईच्या सर्व क्रिया म्हणजे मुलाच्या मनाचे बुद्धीचे हृदयाचे दूध होय मुलाला दूध पाजताना आईचे डोळे मच्छराने लाल झालेले असतील तर मुलाचे मनही रागीट होईल अशा प्रकारे मुलाचे शिक्षण हे मातेवर पित्यावर आपतेष्टांवर सभोवतालच्या सर्व सजीव निर्जीव सृष्टीवर अवलंबून आहे मुलांच्या समीप फार जपून वागावे वातावरण स्वच्छ राखावे सूर्यचंद्रांना माहीत असो वा नसो त्यांच्या किरणांनी कमळे फुलतात ही गोष्ट खरी आईबापांना व इतर लोकांना माहीत असो वा नसो त्यांच्या कृत्यांनी मुलांच्या जीवनकळ्या फुलत असतात हे खरे सूर्यचंद्रांच्या किरणांप्रमाणे मनुष्याचे व्यवहार आईबापांची कृत्ये स्वच्छ सतेज व तमोहीन अशी असतील तर मुलांची मने कमळांप्रमाणे रसपूर्ण सुगंधी रमणीय व पवित्र अशी फुलतील नाहीतर ती किडींनी खाल्लेली रोगट फिकट रंगहीन व पावित्र्यहीन अशी होतील मुलांचे जीवन बिघडविणे यासारखे पाप नाही स्वच्छ झऱ्याचे पाणी घाण करणे यासारखे पाप नाही मुलांजवळ राहणाऱ्यांनी ही गोष्ट सदैव लक्षात ठेवावी वसिष्ठ ऋषी वेदामध्ये वरुण देवाला म्हणतात हे वरुण देवा माझ्या हातून जर काही वाईट झाले असेल तर त्याबद्दल माझ्या वडील मंडळी जबाबदार धर जान कनिष्ठाच्या जवळ ज्येष्ठाने आपली जोखीम ओळखून वागले पाहिजे आईबापांनी शेजाऱ्यांनी गुरुजींनी सर्वांनी लहान मुलांचा विकास सदैव डोळ्यांसमोर ठेवून त्यांच्या जवळ वागावे श्यामला त्याच्या भाग्याने थोर माता मिळाली होती दररोज तो आपल्या आईला मनात धन्यवाद देत असे कधी कधी चार अश्रूंनी तिचे तर्पण करीत असे आश्रमातील मित्र त्याची जीवनकथा पुष्कळ वेळा विचारित परंतु श्याम सांगत नसे आश्रमातील इतर सारे सवंगडी आप आपल्या जीवनातील नानाविध बरे वाईट अनुभव परस्परांना सांगत असत आपल्या सोबत्यांच्या जीवनकथा ऐकताना कधी कधी एकाएकी श्यामचे डोळे भरून येत असत त्यावेळी स्वतःच्या जीवनातील तसल्याच स्मृती त्याला येत असत श्याम तू सर्वांचे ऐकून घेतोस पण स्वतःचे मात्र कार काहीच सांगत नाहीस असे त्याचे मित्र पुष्कळदा त्याला म्हणत एके दिवशी असाच आग्रह चालला होता श्याम भरल्या आवाजाने म्हणाला माझ्या स्वतःच्या पुन... पु... स्मृती करणे मला फार शोकदायक वाटते कारण गतायुष्यातील चांगल्या बरोबर वाईटही आठवते पुण्याबरोबर पापही आठवते मी माझ्या एकेका दुर्गुणाला खोल खड्डे खणून गाडून टाकीत आहे ही पिशाचे पुन्हा वर उठून माझ्या मानगुटीस बसू नयेत म्हणून माझीही धडपड आहे जीवन निर्दोष व निर्मळ व्हावे ही माझी तळमळ हेच माझे ध्येय हेच माझे स्वप्न कशाला मागची सारी आठवण मला करायला लावता केव्हा होईल जीवन माझे निर्मळ ताऱ्यापरी हुरहुर हीच एकांतरी परंतु आम्हाला तुमच्या चांगल्याच गोष्टी सांगा चांगल्या गोष्टींचे चिंतन केल्याने मनुष्य चांगला होत जातो असे तुम्हीच नेहमी म्हणता लहान गोविंदा म्हणाला परंतु आपण चांगलेच आठवले व ते सांगितले तर आपण निर्दोष आहोत असा अहंकारही जडावयाचा मनुष्याला स्वतःचे अधपतन त्याप्रमाणे आपण कसे चढलो व चढत आहोत हे सांगावयासही लाज वाटते आत्मप्रौढीचा शब्दही माझ्या तोंडून बाहेर न येवो अशी देवाला माझी प्रार्थना असते नारायण जरा हसत म्हणाला मी निरा निरहंकारी आहे याचाच एखाद्या वेळेस अहंकार व्हावा याचा मी आत्मप्रौढी सांगत नाही असे म्हणण्यातच आत्मप्रौढी येऊन जावा याची श्याम म्हणाला ह्या जगात जपावे तेवढे थोडेच ठाई ठाई मोहक मोह आहेत कोसळा वयास कडे आहेत शक्यतोवर जपावे यत्न करावे प्रामाणिकपणे झटावे आत्मवंचना करू नये अहंकाराचे रूप फार सूक्ष्म असते सदैव सावध राहिले पाहिजे श्यामचा प्रेमळ मित्र राम म्हणाला आपण काय एकमेकास परके आहोत तू व आम्ही अद्याप एकरूप नाही का झालो आपल्या आश्रमात आता खाजगी असे काही एक नाही आपण सारे एक जे आहे ते सर्वांच्या मालकीचे तू आपली अनुभव संपत्ती का बरे चोरून ठेवतोस तुझ्या जवळ वादविवाद आम्हाला करावायाचा नाही आम्हाला सांगण्यात कसली आली आहे प्रौढी कसला आहे गर्व तुझ्या जीवनात ही माधुरी ही सरलता हे कोमलता हे प्रेम हे गोड हसणे सेवा वृत्ती निरहंकारिता कोणतेही काम करण्यास लाज न वाटण्याची वृत्ती हे सारे कोठून आले ते सांग आम्ही आजार्याची शुश्रूषा करतो तूही करतोस परंतु तू आजार्याची आई होतोस आम्हाला का होता येत नाही तू आपल्या नुसत्या गोड हसण्याने दुसऱ्याला आपलासा करतोस परंतु त्याच्याजवळ चार चार तास बसून बोलूनही त्याचे मन आम्हाला ओढून का घेता येत नाही सांग ही जादू कोठून पैदा केलीस सांग तुझ्या जीवनात हा सुगंध कोणी मिसळला ही कस्तुरी कोणी होतली श्याम वर्हाडातील दंतक एक दंतकथा तुला माहीत आहे का एकदा वराडात एका श्रीमंत व्यापाऱ्याचे टोलेजंग घर बांधले जात होते त्यावेळेस एक नेपाळी कस्तुरी विक्या तेथे कस्तुरी विकावयास आला श्रीमंत व्यापाऱ्याने त्या कस्तुरी विक्यास भाव विचारला तो कस्तुरी विक्या तिरस्काराने म्हणाला तुम्ही दक्षिणेतील गरीब लोक काय घेणार कस्तुरी पुण्याला जाऊन काही खपली तर पाहावयाचे त्या श्रीमंत व्यापाऱ्यास राग आला तो म्हणाला तुझी सारी कस्तुरी मोज माती त्या मातीच्या गाऱ्यात मिसळून देतो कस्तुरीच्या भिंती दक्षिणेतील लोक बांधतात असे उत्तरेत जाऊन सांग त्या व्यापाऱ्याने सारी कस्तुरी खरेदी केली व गाऱ्यात मिसळून दिली वऱ्हाडातील त्या घराच्या भिंतींना अजून कस्तुरीचा वास येतो असे सांगतात श्याम तुझ्या जीवनाच्या भिंती जेव्हा बांधल्या जात होत्या त्यावेळेस कोणी रे तिथे कस्तुरी ओतली आमच्या जीवनाला ना वास ना रूप ना गंध तुझ्या जीवनाला हा वास कोठून आला हा रंग कोणी दिला ते सांग श्यामच्याने आता राहावे तो गंभीरपणे व गहिवराने म्हणाला माझ्या आईचे हे देणे गड्यांनो माझ्या जे काही चांगले आहे माझ्या आईचे आहे आई माझा गुरु आई माझी कल्पतरू तिने मला काय काय तरी दिले तिने मला काय दिले नाही सारे काही दिले प्रेमळपणे बघावयास प्रेमळ बोलावयास तिनेच मला शिकविले मनुष्यावर नव्हे तर गाई गुरांवर फुलांपाखरांवर झाडामाडांवर प्रेम करावयास तिनेच शिकविले अत्यंत कष्ट होत असतानाही तोंडातून ब्र न काढता शक्यतो आपले काम उत्कृष्टपणे करीत राहणे हे मला तिनेच शिकविले कोंड्याचा मांडा करून कसा खावा व दारिद्र्यातही स्वत्व व सत्व न गमाविता कसे राहावे हे तिनेच मला शिकविले आईने जे शिकविले त्याचा परार्धांशही माझ्या जीवनात मला प्रकट करता आला नाही अजून माझ्या मनोभूमीत वीज फुगत आहे त्यातून भरदार जोमदार अंकुर किंवा बाहेर येईल तो येवो माझ्या आईने जीवनात अत्तर ओतले मी मनात म्हणत असतो पदंतरंगी करुनी निवास सुवास देई मम जीवनास तीच वास देणारी रंग देणारी मी खरोखर कोणी नाही सारे तिचे त्या थोर माऊलीचे सारी माझी आई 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 असे म्हणता श्यामला गहीवरून आले त्याच्या डोळ्यातून घळघळा अश्रुधारा गळू लागल्या भावनांनी त्यांचे ओठ हात हाताची बोटे थरथरू लागली थोडा वेळ सारे शांत होते ताऱ्यांची थोर शांती तेथे पसरली होती नंतर भावनापूर थोडा ओसरला व श्याम म्हणाला गड्यांनो माझे असे काही सांगण्यासारखे नाही परंतु माझी आई कशी होती ते मी तुम्हाला सांगेन आईचे गुणगान करून हे ओठ पवित्र करीन आईच्या आठवतील त्या त्या गोष्टी सांगेन तिच्या स्मृती आळवीन रोज रात्री एक एक प्रसंग मी सांगत जाईन चालेल का हो चालेल सारे म्हणाले राम म्हणाला देवाला मागितला एक डोळा देवाने दिले दोन गोविंदा म्हणाला रोजच सुधारस प्यावयास मिळणार रोजच पावन गंगेत डुंबावयास मिळणार